नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, आज आपल्याला खूप छानसा असा बघा कटोरी ब्लाऊज शिवायचा आहे. 36 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. एकदम परफेक्ट अशी मी मेजरमेंट सांगणार आहे आणि त्यासोबत कसं शिवायचं हे सुद्धा तुमच्यासोबत सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात आधी ना इथे अस्तरचा कपडा, मेन जे कपडा आहे आपला ब्लाऊज पीस, आणि एक मी छोटासा बघा इथे एक वहीचं पेज घेतलेलं आहे. इथे आपण अस्तरवरती सगळी मेजरमेंट टाकणार आहे. बघा, माझा मुलगा मध्ये मध्ये मला इंचपट्टी वगैरे सगळं देत आहे. तर इथे ना मी अस्तरचा कपडा पूर्ण घेतलेला आहे. बघा, आता पाठीमागचा सुद्धा मी एक डिझाईनचा केलेला आहे, ती सुद्धा तुमच्यासोबत शेअरच करेल. तर सगळ्यात आधी ना आपल्याला जी ब्लाऊजची लांबी आहे ती काढून घेतली. बघा, 12.5 इंचाचा हा ब्लाऊज होतं, तर मी तिथे ना 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे, कारण आपल्याला शोल्डर, क्रॉस पट्टी वगैरे सगळं जोडण्यासाठी 1.5 इंच जास्त लागतो. तर सगळ्यात आधी बघा तिथे मी 14 इंच मेजरमेंट टाकलं. आधी जेवढा आपल्याला कपडा लागतो समोरचा भाग कट करण्यासाठी तेवढं मी कट करून घेतलेलं आहे. इथे कपडा जर जास्त असला ना तर आपल्याला माप घालण्यामध्ये थोडंसं अवघड जातो. त्यासाठी बघा आधी जेवढं कपडा लागते ना तेवढं मी काढून घेतलं. आता इथे बघा आपल्याला जी काजेपट्टी आपण करतो ना का हुक वगैरे लावण्यासाठी, तिच्यासाठी मी पाव पाव इंच इथे जास्त ठेवलेला आहे, कारण ती आपल्याला ही मेजरमेंटमध्ये धरायचं नाही. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याचं माप घालायचं आहे. गळा इथे बघा मी 2च इंचाचा गळा घेतलेला आहे आणि जी गळ्याची लांबी आहे ना मी 5 इंच घेतलेली आहे. तर 5 इंचावरती मी मार्किंग केली. आता गळ्याचं शेप वगैरे मी इथे काही दिलेलं नाही, परत शेवटला देऊया म्हणून. इथे जी शोल्डर आहे ना ती बघा मी 3.25 इंच घेतलेला आहे. आपल्याला रेडी 2.5 इंच पाहिजे, त्यासाठी बघा मी 0.75 इंच वाढून घेतलं. आणि जी मोंड आहे मोंड्याची लांबी मी 5च इंच ठेवलेली आहे. 5 इंचावरती बघा मी अशी एक लाईन मारून घेतली सरळ. आता इथे ना आपल्याला सगळ्यात आधी बघा मोंड्याचं शेप देऊन घेऊया. मोंड्याचं शेप मी इथे बघा 1 इंचावरतीच दिलेला आहे, 1 इंचापेक्षा कमी देऊ नये, कारण की जर कितीही साईजचं ब्लाऊज असलं तर 1 इंच दिलं. आणि जी आपलं मोंड्याची लांबी आहे तिचं निम्मं घ्यायचं. बघा 5 इंच घेतलं होतं, 2.5 इंच घेतलं आणि 2.5 इंचावरून मी असं गोल शेप दिलेला आहे मोंड्याचं. आता आपल्याला बघा छातीचा भाग टाकायचा आहे. तर 36 साईजचा ब्लाऊज आहे तर मी इथे 9 इंच घेतलेला आहे आणि ते सुद्धा मी मार्जिन ना ती जी आपण लाईन टाकलेली होती 0.25 इंचाची ती सोडूनच आपल्याला तिथे मार्जिन टाकायचं आहे. लाईनच्या ह्या साईडचा आपल्याला कपडा घ्यायचा नाही. तर आता बघा सगळ्यात आधी आपल्याला क्रॉसपट्टी काढून घेऊया. खालून मी बघा इथून ना आपलं काजी हुक लावलेले आहे तिथं आपल्याला 3.5 इंच घेतलं आणि जिथं आपल्याला फिटिंग लाईन आहे ना ती या साईडला आपल्याला 2.5 इंचावरती असं क्रॉसमध्ये घेतलेलं आहे. अगदी क्रॉसमध्ये येत नाही, थोडंसं निमुळतं येतं. आता इथे ना आपल्याला पोटाचा भागचं मार्जिन टाकूया. पोटाचा भाग ना 7.5 इंच घेतलेला आहे आपण, म्हणजे ते ना बरोबर 30 इंचाचं होतं. तर बघा तिथला मी असं एक लाईन मारून घेतली, जेणेकरून की आपल्याला हे कळावे की 7.5 इंच आपल्याला कमरेपाशी घ्यायचं आहे आणि छाती जी आहे ना ती आपली 9 इंचाची आहे. तर इथे बघा 7.5 जी इंच आपल्या आहे तर तिचं आपल्याला 3 भागमध्ये डिवाइड करायचं आहे. तर आधी सगळ्यात आधी आपल्याला एक भाग कितीचा येतो ते काढून घेऊया. तर बघा 7.5चं जर 3 भाग केलं तर 2.5 इंच येतो.
आणि अडीच अडीच इंचाचे असे 3 येतात. तर आपल्याला जिथून फिटिंग लाईन आहे ना त्या साईडला आपल्याला 2.5 इंच सोडायचं आणि तिथून आपल्याला हा कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर बघा तिथून आपल्याला जी मोंडा आहे मोंड्यापासून आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आणि आता आपल्याला इथं गळ्याचं शेप देऊन घ्यायचं आहे. तर गळ्याला बघा खालून मी 1 इंचावरती घेतलं आणि असं गोल शेप दिलेला आहे, कारण की आपल्याला गळ्याचं मी तेव्हा दिलेलं नव्हतं, आता 1 इंचावरती द्यायचं. आता जी आपण तिन्ही लाईन आपण केलेली आहे त्यांना एका एकदम गोल आकार शेपने जसं कटोरीचा शेप असतो ना त्या साईडने करायचं. खालून आपल्याला ना 3-4 इंचपर्यंत सरळच येऊ द्यायचं आणि परत आपलं जे आपण मोंड्यापासून घेतलेलं आणि परत गळ्यापासून घेतलेलं ही सगळी लाईन मी जॉईंट करून घेतलेली आहे. आता बघा कटोरीचं मेजरमेंट ना खूप सोपा असतो, तुम्ही बघितलेलंच आहे किती सोप्या पद्धतीने आपण कट करू शकता. आता इथे आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे, तर मी इथेच वाढून घेत नाही, सगळं आधी कट करून घ्यायचं आणि तिच्यानंतर आपण पेपरवरती कटोरी वाढून घ्यायचं. जर तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती कटोरी वाढवायला गेलं तर ते कमी जास्त होण्याची शक्यता असते किंवा मग कपडा कमी पडतो, त्यासाठी बघा आपण पेपरवरतीच हा कमी जास्त करून घ्यायचं. तर आता सगळंच मी हे कट करून घेतलेलं आहे. जी आता कटोरी आपण कट करून काढलेली आहे ती कटोरी घ्यायचं आणि ती बरोबर आपल्याला पेपरवरती ठेवून द्यायची. तर इथे बघा पेपरवरती मी हे ठेवलेलं आहे. आता इथे ना जी आपलं कटोरी आपण कट करून काढलेली आहे तिला एक पेन ना आपल्याला जशी आहे ना तशी सगळी जशाला तसं इथे लाईन मारून घ्यायची आहे. कुठेच इथे आपल्याला कमी जास्त आत्ताच करायचं नाही, सगळे एकदा मार्जिन टाकलं ना पूर्ण कटोरीचा शेप येतो आणि तिच्यानंतर आपल्याला इथे वाढवून घ्यायचं आहे. वाढवायचं सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे, तर ते तुम्हाला इथे मी सांगते. बघा सगळीकडे आपल्याला ना दीड दीड इंच वाढवायचं आहे. आता कुणी 1 इंच वाढवतो, कुणी 2 इंच, पण कुठेच नाही, असं दीड दीड इंच वाढवायचं जेणेकरून की आपलं जी कटोरीचा पफ आहे ना ते खूप छान बसतो. गळ्यापाशी बघा दोन्ही साईडला आपल्याला ना तिथे अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं, कारण की ते सिलाईमध्ये जातो आपल्याला आणि ते आपलं जास्त कटोरी बसवण्यामध्ये जातो, त्यासाठी ना तिथे आपल्याला थोडंसं मोठंच ठेवायचं. तर बघा त्या साईडला सुद्धा अर्धा इंच वाढवलं आणि पूर्ण गोलाकार शेप त्या साईडला सुद्धा दिलेला आहे मी. आता ही टोटल जी लांबी आहे ना 8.5 इंच आलेली आहे, तिचं निम्म करायचं 4.25 इंच येतो आणि खालच्या साईडला सुद्धा बघा 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. आता जिथं 1.5 इंच आलेला आहे ना तिथे आपल्याला असं क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. बघा आता क्रॉसमध्ये दोन्ही साईडची मी लाईन मारून घेतलेली आहे. झाली आपली ही कटोरीची वाढवण्याची. तर एकदम बघा कटोरी किती सोपी पद्धत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी सांगते. मी काही जास्त असं डीपमध्ये वगैरे ही कट करत नाही, हीच कटोरी ना एकदम परफेक्ट असं मापाने बसते. आणि एकदा सगळ्याचे कटोरी काढून ठेवायचं नाही, जसं तुमच्याकडे ब्लाऊज येतं ना क्लायंटचं त्या हिशोबाने कटोरी वाढवून घ्यायची, कारण की कटोरीमध्ये ना कुणाचं कमी असतो, कुणाचं जास्त असतो, कुणाची लांबी कमी असते, कुणाची आपलं जी हे असतं छातीचा भाग कमी जास्त तर असतोच, पण लांबीसुद्धा इम्पॉर्टंट असते. त्यासाठी ना जसं ब्लाऊज येईल त्यानुसारच आपल्याला इथे कटोरीचे माप काढून घ्यायचे आणि पेपरवरती काढून घेतलं ना तर आपला कपडासुद्धा वेस्ट होत नाही. तर आता मी कपड्यावरती ठेवलं आणि जशाला तसं बघा इथे कट करून काढलेलं आहे. आता इथे बघा मी मेन कपडा आत्ताच कट केलेला नाही, पूर्ण जे आहे ना आपलं अस्तरवरतीच कट केलं. आता दोन्ही जी पॉईंट इथं धरायचे आणि हिचं सेंटर पॉईंटमध्ये ना एकच मारून घ्यायचं, जेणेकरून की ना आपल्याला प्लेट्स मारण्यासाठी सोपं जाईल. तर आता प्लेटसुद्धा आपण 1.5-1.5 इंच वाढवलेलं होतं, तर त्यानुसार आपल्याला बघा इथे 2.5 इंच असं उंची घ्यायची आणि 1.5-1.5 इंच दोन्ही साईडला घ्यायचं आणि असं क्रॉसमध्ये आपल्याला मारून घ्यायची. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. बघा आता ही प्लेट्सची सुद्धा आपली मार्जिन झालेली आहे. आता आपली बघा पूर्ण अस्तरवरची कटिंग झालेली आहे. तर मी कपड्यावरची कटिंगचं काही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलं नाही, कारण की सगळं काही जसं आहे तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा ठेवून सुद्धा तुम्हाला दाखवते, कुठेच कमी जास्त येत नाही कटोरी जर तुम्ही ह्या पद्धतीने कट केलं तर. आता शिवण्यात सुद्धा तुम्हाला मी दाखवते, कुठेच कमी जास्त होत नाही आणि कुठेच तुम्हाला असं कट करण्याची सुद्धा गरज पडणार नाही. तर सगळ्यात आधी बघा इथे जे आपलं अस्तर आहे, अस्तरवरती ना पूर्ण जे मेन कपडा होतं ब्लाऊज पीसचं ते ठेवायचं, बॉल पिन असं सेव्ह करून घ्यायचं, जेणेकरून की अस्तरचा कपडा कुठे कमी किंवा जास्त होऊ नये म्हणून. तर ही कपडा ना आपलं थोडंसं हीच होतं किचकट असल्यासारखं, म्हणजे ते निसटत होतं, त्यासाठी मी आधी बॉल पिन हिला सेव्ह करून घेतले आणि ह्याच्यावरती ना सिलाईने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. जसं तुम्ही अस्तर जोडलं ना कुठेच गुढी येऊ द्यायची नाही अस्तरवरती. तर सगळीकडून बघा मी शोल्डर मोंडा वगैरे सगळंच आपली जे फिटिंग लाईन होती ती सुद्धा मी असं अस्तर जोडून घेतलं, सिलाई मारले, जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते कट करून काढलेलं आहे, कारण की ते कपड्याची आपल्याला आवश्यकता नसते. पण आपण जे मेन कपडा असतो ना ते थोडंसं मोठंच कट करायचं, जेणेकरून की ती शिवण्यामध्ये आपल्याला कमी जास्त झालं तरी तिथे ॲडजस्ट करता येईल. तर बघा सगळीकडे ही जोडणं झालेलं आहे, दोन्ही साईडचे मी जोडून घेतलेले आहे. आता कट करून मी जे एक्स्ट्राचं कपडा होतं ते काढून टाकलेलं आहे. आता आपण कटोरीसुद्धा ह्याच पद्धतीने बघा अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर कटोरी जोडताना ना दोन्ही साईडचे बघा, म्हणजे जेव्हा आपण समोरचे पार्ट जोडतो ते एकमेकाच्या समोरच यावं एवढं लक्षात ठेवायचं. सरळ आणि उलटं ही दोन्ही गोष्टी बघायचे आणि तिच्यानंतरच अस्तर जोडून घ्यायचं. तर बघा इथे मी कटोरीसुद्धा जोडून घेत आहे. कटोरीला सुद्धा मी बॉल पेन लावलेला आहे, कारण की कपडा निसटत होतं, त्यासाठी बघा कपडा कुठे ओढू नये वगैरे. तिचं जे कटोरीचा शेप आहे ना ते कपड्यावरती डिपेंड असतो. जर कपडा थोडंसं इकडं तिकडं ओढला गेलं तर आपलं पूर्ण कटोरीचा शेप खराब होतो. त्यासाठी असं बॉल पिन सेव्ह करून घ्यायचं आणि तिच्यानंतरच अस्तर जोडून घ्यायचं. तर बघा मी दोन्ही साईडचे जे कटोऱ्या होते त्यांना अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता आपण ना कटोरीला प्लेट्स मारून घ्यायचे आहे. तर प्लेट्सचं मार्जिन इथं थोडंसं फिक्कं झालेलं होतं, दिसत तेवढं क्लिअर नव्हतं. तर तुम्हाला दाखवण्यासाठी बघा इथे मी जसं होतं ना तिच्यावरतीच बघा खडूनी सरळ असं लाईनी मारून घेतली आणि आता त्या लाईनवरच आपल्याला असं सिलाई मारून घ्यायचे. कटोरीवरती ना मी डबल सिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही कटोरीचा एकदम शेप किती छान बसलेला आहे, एकदम पफसुद्धा उठावून आलेला आहे. प्लेट्ससुद्धा बघा कसं तुम्ही प्लेट्सची सिलाई मारताल ना त्यानुसारच आपलं पफसुद्धा उठून दिसतो. तर बघा इथे सिलाई डबल मारून घ्यायची. आता इथे जोडून घेताना ना सगळ्यात इम्पॉर्टंट गळ्यापासून जोडून घ्यायचं, कारण कमी जर जास्त झालं तर खालच्या साईडला होतो आणि ते आपल्याला कट करता येतो, पण गळ्या साईडला जर कमी जास्त झालं तर पूर्ण गळ्याचा सुद्धा शेप बिघडून जातो. त्यासाठी बघा इथे मला तर कट करण्याची गरज पडली नाही, तरीसुद्धा तुम्हाला मी ही टिप्स सांगते. आता ना ही खूप थोडंसं झिरझिर कपडा होतं, त्यासाठी मी वरून एक दाबटीप मारून घेतली, जेणेकरून की तिच्याने ना आपलं जे फिनिशिंग आहे खूप छान दिसावी म्हणून. तर इथे बघा लगेच मी जे आपले क्रॉसपट्टी होती क्रॉसपट्टीला सुद्धा अस्तर जोडून घेतलेलं आहे, वरून एक दाबटीप मारून घेतली. आणि आता क्रॉसपट्टी ही जी आपण कटोरी जोडलेले पार्ट होतं तिच्यावरती बघा ह्या पद्धतीने जोडून घ्यायची की जी सिलाई आहे ती आतल्या साईडला जावी यासाठी ना हिचं मी एक डीपमध्ये तुमच्यासोबत व्हिडिओ शेअरच करेल, तोपर्यंत बघा स्पीडमध्येच मी दाखवते. मधल्या साईडला रोल करून घ्यायचं आणि दोन्ही साईडला जी आपलं क्रॉसपट्टी आहे ती ठेवायची आणि सिलाई मारून घ्यायची. आता मी ते जी आपली कटोरी होती ती बाहेर काढलेली आहे, वरून एक दाबटीप मारून घेत आहे जेणेकरून की फिनिशिंग खूप छान यावी म्हणून. तर यावरती बघा आपल्याला लगेच ना हुकाची पट्टी जोडून घ्यायची आहे. मी उजव्या साईडलाच हुक लावते, तुम्ही कोणत्या साईडला लावतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर उजव्या साईडला अशी पट्टी जोडून घेतली आणि खालून हिला फोल्ड करून घेतलं आणि इथे ना मी जे हुकाची पट्टी आहे त्या साईडला ना अस्तरचाच कपडा यूज करते. आता गळ्याला सुद्धा मला लगेच पायपिंग लावून घ्यायचं आहे, तर तिच्या आधी ना आपल्याला गळ्या लावून बघायचं कुठे कमी जास्त होऊ नये म्हणून. जर इथे कमी जास्त झालं तर आपल्याला तिथे ॲडजस्ट करता येतो कटोरीच्या साईडला. तर मी एकदा चेक करून घेतलं आणि लगेच बघा 1 इंचाची अशी मी एक पट्टी घेतली आणि तिच्यावरतीच असं आपल्याला गळ्याला पायपिंग लावून घेतलेली आहे. तर गळ्याला पायपिंग लावण्यासाठी सुद्धा बघा जवळून तुम्हाला दाखवते, खालच्या साईडला फोल्ड करायचं आणि जी माया आहे ना ती आपलं जी पट्टीमध्येच यावं यासाठी ना हातानेच असं फोल्ड करून घ्यायचं. आता हिचं मी तुम्हाला फायनल लुक दाखवते. खूप बघू शकता तुम्ही कटोरीचा शेप किती छान आलेला आहे आणि बसण्यात सुद्धा किती भारी दिसलेली आहे. हिचं फायनल लुक तुम्ही बघू शकता आणि घातल्यानंतर तर खूपच भारी बसलेली होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर तुमच्या लाडक्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.